हिंगोली S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. तीन संख्यांची सरासरी साठ आहे, त्यापैकी दुसरी संख्या पहिलीपेक्षा सहाने जास्त परंतु तिसरीपेक्षा तीनने लहान आहे, तर दुसरी संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला बघा. तीन संख्यांची सरासरी किती दिलेली आहे? साठ. मग तीन संख्यांची सरासरी दिलेली आहे साठ आणि काय दिलेलं आहे त्यापैकी दुसरी संख्या पहिलीपेक्षा सहाने जास्त आहे. मग पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या, तीन संख्या आहेत ना, तिसरी संख्या काय दिलेलं आहे की दुसरी संख्या ही काय आहे पहिलीपेक्षा सहाने जास्त आहे. मग मी पहिली जर एक्स मानलं तर दुसरी किती होणार आहे? एक्स अधिक किती? सहाने जास्त आहे. दुसरी संख्या पहिलीपेक्षा सहाने जास्त आहे, मग अधिक तीन अधिक सहा. मग तिसरी संख्या परंतु तिसरीपेक्षा सहाने लहान आहे, म्हणजे तिसरी संख्यापेक्षा दुसरी संख्या लहान आहे, म्हणजे तिसरी संख्या काय असणार आहे? मोठी असणार आहे. कितीने? तर तीनने. मग एक्स प्लस सहापेक्षा तीनने मोठी संख्या कोणती असणार आहे? तर एक्स प्लस नऊ. ह्याच्यामध्ये फक्त तीन ॲड करा, ती येईल तिसरी संख्या. आता ह्या तिघांची जर तुम्ही बेरीज केली, या तिघांची जर तुम्ही बेरीज केली तर ती किती यायला पाहिजे? एक्स प्लस एक्स प्लस सहा प्लस एक्स प्लस नऊ भागीला, किंवा तुम्ही याची सरासरी काढली भागीला तीन केलं तर बरोबर साठ येतं. किंवा यांची बेरीज काय यायला पाहिजे? साठ सरासरी आहे तीन संख्यांची, म्हणून तीन संख्यांची आहे म्हणून गुणीला तीन करायचं. आपण हे का करतो? कारण की जर दोन संख्या असेल, समजा ए आणि बी अशा दोन संख्या आहे, त्यांचा सरासरी समजा एक्स आहे, त्यांचा सरासरी एक्स आहे, तर त्यांची बेरीज किती येते? तर दोन एक्स येते. कारण काय, आपण त्यांचा सरासरी काढतो कसा? तर एक छेद दो ए अधिक बी भागीला दोन बरोबर एक्स. दोन संख्या आहे तर तसं, तीन संख्या झाल्या तर भागीला तीन करतो, मग हा गुणीला तीन होत असतो त्या संख्येची बेरीज. जर चार संख्या आल्या डी तर खाली भागीला चार करतो आणि इथे बेरीज काय होईल? चार एक्स होईल. तर ह्या बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे बघा. तर साठ गुणीला तीन किती होतात? एकशे ऐंशी. मग एक्स अधिक एक्स अधिक एक्स किती वेळेस आलेला आहे? तीन वेळेस. मग तीन एक्स, सहा आणि नऊ किती होतात? पंधरा. मग तीन एक्स बरोबर किती? एकशे ऐंशी. हा पंधरा इथे अधिकमध्ये आहे, तिकडे पाठवला, हा वजामध्ये जाईल, वजा पंधरा. मग एकशे ऐंशीमधनं पंधरा वजा केले तर किती येतात? शेवटी पाच. आणि हा छेद वापस दिला म्हणजे एकशे ऐंशीमधनं पंधरा वजा केले तर किती राहतात? पाच. हातचा वापस दिला तर इथे राहतील सहा आणि एक, म्हणजे एकशे पासष्ट राहतील. तर एक्स बरोबर काय येणार आहे? तर एकशे पासष्ट छेदामध्ये हा जो तीन आहे गुणाकारामध्ये तो तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. मग तीन एक तीन, तीना पाची पंधरा, आजचा वापर खाली उरला एक, तीना पाची पंधरा. मग एक्सची किंमत आली पंचावन्न. आता तुम्हाला काय सांगितलं की तुम्हाला दुसरी संख्या कोणती आहे म्हटलंय, मग दुसरी संख्या कोणती आहे? एक्स अधिक सहा. एक्सची किंमत पंचावन्न आहे, त्याच्यामध्ये जर सहा जोडले तर किती येईल? एकसष्ट येईल. ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे.
जर तुमचे काही प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे. जसं आपण यू पी आय पेमेंट करतो तसा हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. त्या त्याच्याद्वारे फक्त तुम्हाला आपल्या ग्रुपवरती रिडायरेक्ट केलं जाईल. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिप ऑफर करत आहोत. ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी खालील code Q R code scan करा. आपलं एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, ते बघण्यासाठी त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा code Q R Q R code scan करा. धन्यवाद.